हाय मैत्रिणींनो, Ruchira Khavaiyaमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आपल्याला रोज पडतो की त्यासाठी काय करावं, उपमा पोहे हे करतो आणि आपल्याला कधी डोसा खायची असेल आणि आपण भिजवायचं विसरलो असो तर आपण बटाट्यापासून कुरकुरीत डोसा करूया. झटपट होणारा डोसा आहे, एकदम कुरकुरीत छान चविष्ट लागतो. नुसता पण खायला तरी चालतो, कारण की आपण त्याच्यात हिरवी मिरची वगैरे टाकणार आहे. तर आपण बघूया बटाट्यापासून होणारा कुरकुरीत डोस्यासाठी लागणारं साहित्य. बघा, आपण एक वाटी मोठी गव्हाचं पीठ घेतले, अर्धी वाटी रवा घेतलाय आणि आपण दोन चमचे बेसन घेतले, दही घेतले, मिरची आणि जिरं घेतले, बटाटे दोन मोठे आपण कापून घेतले आणि आपण चटणी करणार आहे. डेसिकेटेड खोबरं, शेंगदाणे भाजून घेतले, हिरवी मिरची, लसूण हे सगळं आपण वाटून घेऊया. आता आपण बटाटे मिक्सरमध्ये टाकूया आणि हे सगळे याची पेस्ट करून घ्यायची. दोन मोठे बटाटे घेतले, दोन बटाटे घेतले, मिरची आणि जीर हे टाकले, हिरवी मिरची आणि जिरं, आणि याच्यात आपण लसूण टाकूया आणि याच्यात थोडंसं पाणी टाकून याची याचं वाटून घेऊया. आपण हे ना पी पीठ घेतलं होतं, गव्हाचं पीठ, ते टाकूया. रवा टाकूया, बारीक रवा घ्यायचा. जर तुमच्याकडे जाडसर रवा असेल तर तो मिक्सरमध्ये वाटून घेऊया. बेसन टाकूया. बेसन टाकल्यामुळे ना का आपला रंग छान येतो डोस्याला. आणि दही टाकूया. आपण एक वाटी मोठी गव्हाचं पीठ घेतले, अर्धी वाटी रवा घेतला आणि दोन चमचे बेसन आणि अर्धी वाटी दही, असं सगळं मिक्स करून घेऊया. आणि याच्यात आपण जे आता आपण याच्यात ना जे बटाटा आणि हिरवी मिरची, लसूण आणि वाटून घेतलं होतं ते टाक, त्याची पेस्ट टाकूया आणि परत मिक्स करून घेऊया छानपैकी सगळं. आता याच्यात आणखी पाणी लागेल आपल्याला, पाणी अजून टाकूया आपण. मिक्सरच्या भांड्यातलं ते टाकलं मिसळून. आता आपण हे छान तुम्हाला जशी म्हणजे ग पाणी आवश्यकता लागेल तसं मिक्स करा. आता आपण हे छान फेटून घेऊया सगळं. हे तुम्ही जास्त जितकं फेटाल तेवढं तुमचं चांगलं डोसे होणार. आणि आपण फर्मेंटेशनसाठी दही वापरलं आहे त्यामुळे आणि असं फेटून हलकं होतं, त्याचा कलर चेंज झाला आहे बघा. आता आपण सगळ्यात शेवटी त्याच्यात बेकिंग सोडा, नाही तर तुम्ही इनो पण वापरू शकता. आता आपण बघा हे आता जी कन्सिस्टन्सी हवी की आपण छान फेटून घ्यायचं त्याला.
दोन तीन मिनटं. आता आपण तवा तापायला ठेवूया. असं दोन तीन मिनटे हलकं होतं. त्याच्यानंतर आपण त्याच्या शेवटी बेकिंग सोडा अर्धा चमचा टाकूया. हे बघा, अशी कन्सिस्टन्सी हवी तुमची. तर मीठ टाकूया आपण त्याच्यात, हलवून घेऊया. अशी कन्सिस्टन्सी हवी म्हणजे एकदम कुरकुरीत होतो याचा डोसा. संध्याकाळच्या नाश्त्यासाठी, सकाळी नाश्त्यासाठी एकदम छान आहे हे. पीठ भिजवलं नसेल आपण तांदूळ आणि उडदाचे डाळ, एकदम कुरकुरीत आणि गव्हाचं पीठ आहे, त्यामुळे पोटभरीचा हा असा नाश्ता होतो. बेकिंग सोडा टाकला अर्धा चमचा आणि त्याच्यावर पाणी टाकू थोडंसं आणि परत छान आपण फेटून घेऊ त्याला. पीठ हलकं झालं आहे बघा. तव्याला छान तेल लावून घेऊया. पण आता छान असं एका साईडने पसरून घेऊ त्याला. त्या जाळी पडली आपल्या डोस्याला, पण वरतून कोरडा झाला की थोड्या वेळाने पण त्याला वरतून तेल लावूया. साईडने ना थोडंसं तेल टाकूया याच्यात. मीडियम ग्लास ठेव गॅस ठेवायचा. तर पलटूया. छान बघा कुरकुरीत डोसा झाला आहे. आता प्लेटमध्ये काढूया आपण. थोडं पाणी ॲड करूया. एकदम पातळ अशी कन्सिस्टन्सी करायची, म्हणजे डोसा आपले कुरकुरीत होतील. पातळ कन्सिस्टन्सी म्हणजे पे एकदम पेपर छान डो डोसा होतो. आता आपण हे सगळं गाळून घेऊ आणि आपण टाकूया. तेल लावून घेऊया.
एकदम कुरकुरीत होतं का बा, पेपर डोसासारखा झाला एकदम. आता आपण प्लेटमध्ये सर्व करूया. आपण चटणी करूया. डेसिकेटेड खोबरं टाकू याच्यात, लसूण टाकूया आणि शेंगदाणे टाकूया आणि हिरवी मिरची टाकली. आता आपण मीठ टाकूया चवीनुसार, हिरवी मिरची टाकूया. ही चटणी वाटली, आता प्लेटमध्ये काढू सर्व करूया. आता आपण फोडणी करूया चटणीसाठी. त्यात मोहरी जिरं टाकलं आणि कढीपत्ता. त्याच्यात आपण फोडणी केली होती ती टाकूया. चटणी रेडी आहे बघा. आपण प्लेटमध्ये सर्व करूया. छान कुरकुरीत झालं आहे बघा, एकदम असा आवाज येतो बघा. झटपट होतात. सकाळच्या वेळेस जसे जे तुम्हाला नाश्ता करायचा असेल, डोसा कुरकुरीत खायचा असेल तर हा झटपट होणार आहे. फक्त पाणी जरा जास्त टाका, म्हणजे पेपर डोसासारखं होतं. तुम्हाला जर मऊ मुलायम असेल तर घट्ट ठेवा. अशा तुम्हाला ज्या प्रकारे करायचे असेल तशीच कन्सिस्टन्सी वाढवा, पाणी कन्सिस्टन्सी ठेवा आणि अशा प्रकारे तुम्ही करा. घरातले तुमचे लहानांपासून मोठे एकदम खुश होतील. वेगळ्या प्रकारे कुरकुरीत होणार आहे आणि झटपट असेल. आणि आपण डाळ तांदूळ भिजवायचं विसरलो तर हे झटपट डोसे होतात आणि तुम्ही नक्की करून बघा. आणि आपल्या चॅनलला फ्रेंड सर्कलमध्ये जास्तीत जास्त शेअर करा. आणि बरं का, आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब प्लीज करा. लवकरच भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, आनंदित राहा आणि स्वस्थ राहा. असाच मला सपोर्ट आणि प्रोत्साहन देत राहा. Thank you.